साहेब आजारी आहेत हे सगळ्यांना माहिती आहे आणि राजसाहेब सतत माझ्या संपर्कामध्ये फोन विच फोन फोनवरती राहूसाहेबांची तब्येतीची विचारपूस करत होते त्यांना काय केलं पाहिजे त्यांना कुठलंही कुठून यू एसला न्यायला पाहिजे की अन्य काय केलं पाहिजे हे नेहमीच माझी चौकशी करत होते आजसुद्धा राजसाहेब राऊसाहेबांची भेट घ्यायला आले त्यांच्यामध्ये जवळजवळ अर्धा पाऊन तास चांगली चर्चा झाली साहेबांनी राऊत साहेबांना सजेशन दिलं की तू ज्या तुझा जो ज्या प्रकारे आजार आहे त्याप्रमाणे तुला खूप सिरियसली त्या बाबतीत राहायला पाहिजे लोकांमध्ये न मिसळ एक दीड महिने आराम करावा आणि नंतर परत तुम्ही जनतेमध्ये यावं हा सल्ला साहेबांनी दिला साहेब माझ्या अंदाजे वीस एक वर्षांनी आले असतील साहेबांच्या यांनी हे घर त्यावेळी झालं आणि आज ते थोडेसे कन्फ्यूज होते की मी त्यावेळी कसं कुठल्या रस्त्यांनी वगैरे यायचो ते पाहत होते की मी ज्यावेळी यायचो ह्या रस्त्यानी अमुक रस्त्यांनी यायचो घराची एंट्री अशी होती ती उत्सुकता होती त्यांना आम्हालाही ती फार उत्सुकता होती की आले घरी आले वीस वर्षाने आम्ही सगळे आनंदित आहोत